विलोभनीय रूपात भक्तांचे लक्ष वेधून घेणाऱ्या वीर गणपती ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापुरातील पूर्व भागामध्ये आपल्या विलोभनीय रूपासाठी प्रसिद्ध असलेला आणि सद्गुरू श्रीनिवास काटकर यांच्या प्रेरणेनं ज्या सार्वजनिक मंडळाची स्थापना करण्यात आली, अशा वीर गणपती ट्रस्टच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त अनेक धार्मिक कार्यक्रम तसंच उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दाजीपेठ बालाजी मंदिरा शेजारी असलेल्या वीर गणपती ट्रस्टकडून गेल्या 12 वर्षांपासून सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षीही आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रम आणि उपक्रमांबाबत अधिक माहिती वीर गणपती ट्रस्टचे सचिव अवधूत ढगे यांनी The News प्लसशी बोलताना दिली. गणेशोत्सव म्हणजे सामाजिक सलोखा, एकोपा घडवून आणणारा आणि सर्वच समाज बांधवांना एकत्र आणणारा उत्सव असल्याचं ते म्हणाले. तसंच सोलापुरातील सर्व गणेश भक्तांनी वीर गणपतीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
आपण इथं दाजीपेठ बालाजी मंदिर शेजारी साजरा करतो. गणेशोत्सवात 2024मध्ये आपण रोज संध्याकाळी सहस्त्रनामावली हवन, अष्टोत्तरी पठण, त्याचबरोबर षोडशोपचार पूजा करत असतो. सद्गुरू श्रीनिवासजी यांचा ह्यावर्षी आपण प्रवचन ठेवला होता. विद्यार्थ्यांसाठी अक्षरपूजा ठेवली होती. महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. नवीन युवक कलाकारांसाठी म्हणून आपण ह्यावेळेस रील्स, फोटो आणि फोटो कॅमेऱ्याचे शूटिंगचे स्पर्धे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर महिलांसाठी विशेष अशी एक आरती असते, ती आरती झालेली आहे आणि युवकांसाठी म्हणून ढोल पथकचं प्रात्यक्षिक आज संध्याकाळी होणार आहे आणि त्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे सगळं 10 दिवस आणि महिनाभर कार्य करत असतात. मंडळाचा अहवाल दरवर्षी हा सादर होतो. त्या अहवालात मंडळाचे वर्षभर झालेले कार्यक्रम आणि दरवर्षीचा हिशोब, चोख हिशोब त्या अहवालामध्ये सादर केला जातो. आणि रोज संध्याकाळी 6:30 ते 10 यावेळेस षोडशोपचार पूजा होते व रात्री 10 वाजता श्री महागणपतीची नक्षत्र आरती होते. तर आमचं आव्हान आहे की सर्व श्रद्धावान गणेश भक्तांनी गणेशाचे दर्शनाचा
या प्रसंगी अवधूत ढगे यांच्यासह उत्सव अध्यक्ष संतोष उकरंडे, विश्वस्त तुळशीदास वंजारे, ऋषिकेश जिंदे, मधु मालेकर, रामदास सरवदे तसंच सभासद उमेश गायकवाड, भास्कर एडके, अविनाश सपार, सागर सरवदे, मंदार वाघमोडे, सोहन उकरंडे, अक्षय जिंदे, चेतन जिंदे, श्रीकांत कन्नीकर आदींची उपस्थिती होती.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.
आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जिथे आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती शिष्यवृत्ती PhD करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 116.34 कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील 3 वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या 58 विद्यार्थ्यांची UPSC तर 304 विद्यार्थ्यांची MPSC मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी 32,639 विद्यार्थ्यांना 31 कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी 44,102 विद्यार्थ्यांना 42 कोटी मंजूर. सारथी मार्फत 36,726 विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.